भोलेनाथ भगवान की जय, सोमेश्वर भगवान की जय. मैत्रिणींनो, मी एक तुमच्यासाठी महादेवाचं पद पाठवित आहे. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. अर्धांगी बैसली पार्वती माता, गजानना तो सव्य हाता. अर्धांगी बैसली पार्वती माता, गजानना तो सव्य हाता. पाठीमागे कार्तिक स्वामी, पाठीमागे कार्तिक स्वामी, नंदी पुढे शोभला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. व्याघ्रांबर तो कटी नेसला, व्याघ्रांबर तो कटी नेसला, पांघरुण्या गजचरमाला, पांघरुनिया गजचरमाला. भम भम भेरी डम डम डमरू, भम भम भेरी डम डम डमरू, नाद ब्रह्म रंगला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला, सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. नरमुंडाच्या गळ्यात माळा, नरमुंडाच्या गळ्यात माळा, धारण करीतो रुद्राक्षाला, धारण करीतो रुद्राक्षाला. गळ्या भोवती नागवेष्टीला, गळ्या भोवती नागवेष्टीला, त्रिशूळ हाती घेतला. सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला. सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. सर्वांगाला चरचुनी विभूती, सर्वांगाला चरचुनी विभूती, भूत प्रेत गणा घेऊन सवेती, भूत प्रेत घेऊन घेऊन सवेती. पंचवदन दश भुजा शोभती, पंचवदन दश भुजा शोभती, स्मशानी बैसला. सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला. सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. जगदानंदा तो भोळा शंकर, जगदानंदा तो भोळा शंकर, ध्यास त्याचे करू निरंतर, ध्यास त्याचे करू निरंतर. मस्तक ठेविले चरणावरती, मस्तक ठेविले चरणावरती, आशीर्वाद द्या मला.
सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, मस्तकी गंगा भाळी चंद्रमा, त्रिपुंडी भव्य देखिला. सांब दाखवा मला, सांब दाखवा मला. सोमेश्वर भगवान की जय. शंकरलिंग भगवान की जय.